बाकी जरा घोषणा द्या की, हात वर करा की, द्या की बाकी जरा द्या घोषणा. बाबा बाबा बाबा.
आणि मिश्रित पाणी देणाऱ्या महानगरपालिकेचा धिक्कार असो, धिक्कार असो. सांगलीला स्वच्छ पाणी.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
तर त्या ठिकाणी आम्ही दुरुस्ती करायला लावलेली, परंतु सर्वात महत्त्वाचं, जोपर्यंत 56 MLDचं जे पाणी शुद्ध पुरवठा करणारी यंत्रणा आहे ती जोपर्यंत दुरुस्त होत नाही किंवा जोपर्यंत बदलली जात नाही, कारण कमी दाबानं पाणी पुरवठा जो येतो, पाण्याच्या डिस्ट्रीब्युशनची यंत्रणा जुनी आहे, कालबाह्य झाल्या अनेक ठिकाणी, ती कुचकामी ठरलेली आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला सांगण्यात आलं की आता एकदा जे काही जादा अतिरिक्त पाणी लागणार आहे वारणा उद्भव योजनातनं घ्यायचं, चांदोलीतनं घ्यायचं, याच्यावर आमचा चर्चा विनिमय सुरू आहे. एक सांगलीकर म्हणून आम्ही त्यांना स्पष्ट मागणी केली, तुम्ही पाणी चांदोलीतनं घ्या अगर वारणा उद्भवमधनं घ्या, आम्हाला शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे. आणि ते तातडीनं त्यावर विशेषतः अळी मिश्रित पाणी आणि हिरवं पाणी आणि ज्या पाण्याला अत्यंत दुर्गंधी आहे अशा प्रकारचं पाणी हे नागरिकांना मिळू लागले आणि त्यामुळं त्या ठिकाणी अनेक लहान मुलं आजारी पडू लागलेले आहेत. अशा प्रकारचं अशुद्ध पाणी अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, विशेषतः गोरगरीब वर्ग, लहान मध्यम वर्ग यांना मोठी झळ त्या ठिकाणी पोचलेली आहे. आणि त्या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी सांगली शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी ह्या महानगरपालिकेच्या प्रशासनाला जाग यावी म्हणून या ठिकाणी घंटानाद आंदोलन केलं, मागणी केलेली आहे. त्यांनी आमच्याकडं आश्वासन दिलेलं आहे की येत्या 10-12 दिवसामध्ये सर्व सुरळीत होईल, परंतु आम्ही त्यांना इशारा दिला आहे की 10-12 दिवसात सुरळीत नाही झालं, पुन्हा अशुद्ध पाणी आलं, पुन्हा अळी मिश्रित पाणी आलं तर आम्ही तमाम काँग्रेस करते नागरिकांना घेऊन महानगरपालिकेवर मोर्चा घेऊन येऊ, असा इशारा आम्ही आयुक्तांना दिला.